रत्नागिरी जिल्हा कोकणातले आंबा बागायतदार आज आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि गेल्या वर्षी जो मे महिन्यापासून पाऊस सुरुवात झाला तो आज तगायत पाऊस थांबत नाही, त्यामुळे आमचं आंबा पीक धोक्यात आलेलं आहे आणि त्याबद्दल शासनाने योग्य तो विचार करून, कारण आता पाऊस पडत राहिल्यानंतर त्याच्यानंतर परत मोहर यायला जमीन तापायला अजून साधारण 1 ते 1.5 महिना लागणार आहे आणि हा सीझन 1 ते 1.5 महिना पुढे जाणार आहे तेव्हा आणि त्याच्यावर रोगराईसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर सरकारने आम्हाला फवारणीसाठी आणि ह्या औषधावर सबसिडी आणि ओरिजिनल चांगल्या कंपनीची आणि ओरिजिनल औषधं मिळावीत ह्यासाठी सुद्धा प्रयत्न करायचा आहे. आणि आम्हाला जसं इतर पिकांना नुकसान भरपाई दिली तसंच आंबा पीक हे सगळे मोठ्या प्रमाणात इकडे कोकणात त्याच्यावर कुठल्याही क्षेत्राची अट न धरता असणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या असणाऱ्या जमिनीवर असणाऱ्या बागायतीवर त्याची नुकसान भरपाई मिळावी असे आम्ही सगळे आंबा बागायतदार शेतकरी विनंती करतो.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सिबिल संदर्भात मोठ्या मोठ्या घोषणा केल्या आणि सांगितलं की शेतकऱ्याचं सिबिल पाहू नये, पण बँका कुठेही शेतकऱ्यांचं सिबिलबाबत कुठल्याही प्रकारे विचार करत नाही. बँका सिबिल पाहिल्याशिवाय कुठलंही कर्ज शेतकऱ्यांना देत नाही. तेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्या प्रकारचा सिबिल पाहू नये या प्रकारचा जो काही GR शासनाने निर्गमित केलेला नाही आहे तो शासनाने निर्गमित करावा व तो बँकांपर्यंत पोचवावा अशी माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो. आणि त्या तशा प्रकारचा सिबिल पाहू नये आणि सिबिल न पाहता शेतकऱ्यांना कर्ज द्यावं अशा प्रकारचा GRची अंमलबजावणी करण्यात यावी असं मी शासनास विनंती करत आहे. आता जर पाहिलं तर गेल्या वर्षी आता ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडत असल्यामुळे आता 2 तारीखपर्यंत पाऊस पडत होतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे ऑक्टोबरमध्ये येणारी पालवी ही पूर्णपणे कुजून गेली आहे, खराब झाली आहे. त्याप्रमाणे आत्ता जो ऑक्टोबरमध्ये तुरळक प्रमाणात 1-2% जो मोहर येत होता त्याचा जर तुम्ही इथला भाग बघितला तर पावसामुळे प्रचंड प्रमाणात तो कालवंडून खराब झालेला आहे. आणि आत्ता जरी फवारण्या केल्या तरी ती आर्द्रता काही लवकर निर्माण नाही होणार आहे, उष्णता लवकर निर्माण नाही होणार आहे, त्यामुळे पीक हे खूप उशिराने चालू होणार आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळी आता उष्णता वाढेल त्यावेळी जी ऑक्टोबरची जी पालवी आहे ती नोव्हेंबर किंवा जर डिसेंबरमध्ये आली तर मोहर येण्यासारखी जी अशी जी क्रिया होण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो खूप वेळ लागणार आहे. आणि काही प्रमाणात हापूस हे एक वर्ष आडचं पीक असल्यामुळे काही झाडं गेल्या वर्षी आलेली नाहीत त्यांनाच फक्त मोहर येईल आणि ऑक्टोबरची आलेली पालवी वाचून जो जानेवारी फेब्रुवारीला येणारा मोहर आहे हा पूर्णपणे थांबणार आहे, कारण येणारी पालवीच उशिरा होणार आहे. जर पालवी 1.5 महिना लेट गेली तर पुढची येणारी प्रक्रिया 1.5 महिने उशिरा होणार आहे. आणि जर तो उशिरा आलेला मोहर पुन्हा वाचून जर टिकवायचा म्हटला तर पुढच्या येणाऱ्या पावसाला ते पीक गावणार आहे आणि अशामुळे प्रचंड प्रमाणात तो जरी आंबा वाचवला तरी देखील नुकसान होणार आहे. त्यामुळे शासनाने गांभीर्याने या वातावरणातल्या बदलांचा विचार करून आम्हा शेतकऱ्यांकडे सहानुभूतीनं पाहावं, हीच आमची शासनाकडे विनंती आहे.